काय म्हणते मग?
काय करतोय?
ऑमलेट करतो ना, भूक लागली.
अरे, किती मिक्स करतोय? झालं असेल ना?
बस का?
झालं ना?
टाकू का आता तेल वगैरे काही?
हा, टाक ना.
तेल डायरेक्ट कसं टाकू?
तू काय पहिल्यांदा करतोय का मला विचारतो? नको असं करू, डायरेक्ट टाक ना.
नको, चिटकतं ना ते खाली.
आणि उलट याच्यात ठेव, खाली ठेवशील तेलाची.
ए, सांडशी.
काय रे, सांडशी कशाला? अरे तू सोड, त्याच्यावर चिटकणार नाही. तुला कळतं का? ते काय पराठे करतोय का? पूर्ण तव्याला तेल लावून घेतोय.
गॅस आता कमी करून आता आपलाय.
हा, टाक. टाक टाक.
लय तेल टाकलं वाटतं ना मी. मध्ये टाकू का डायरेक्ट?
अरे टाक ना मध्ये, डायरेक्ट मध्ये टाकून दे. बस ना, बस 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 बस, नको पसरू अजून. आता आहे ना थोडंसं कडेकडेने ना तेल सोड. आपला राहुल दादा आहे ना ऑमलेट करतोय त्याच्यासाठी. सकाळी मी कोबीची भाजी बनवली, पण त्याला जास्त आवडत नाही कोबीची भाजी, त्याच्यामुळे त्याने त्याच्यासाठी ना 2 अंडी फोडली आणि अंड्याचं ऑमलेट करतोय. त्याला आधी पण शिकवून दिलेलं आहे मी, कारण मी काही केलं नाही. मी ना माझी तयारी करत होते, कारण मी आणि पूजा आम्ही दोघी पण चाललोय मार्केटला. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आम्ही कशासाठी चाललोय. आणि बऱ्याच जणांना माझं कालचं हे थोडंफार डेकोरेशन केलेलं मी दाखवलं, किचनचं आवडलं बऱ्याच ताईंना. रेड येलो कलर काही आवडला नाही वाटतं, पण हे तर मी नंतर घेतलं. पहिलं तर मला हेच करायचं होतं फक्त, पण मला पहिल्यापासून माझ्या डोक्यात तेच होतं, रेड आणि येलो कलर द्यायचा. तिथे ब्राऊन पण चांगला दिसला असता. आणि यावरती ना पुन्हा आपण कलर पण चेंज करू शकतो, कारण हे लाकडीच आहे.
पुढच्या वेळेस यावरती पुन्हा प्रायमर मारून मी चॉकलेट कलर म्हणजे असा ब्राऊन कलर पण देऊ शकते. कलर कधी पण चेंज करू शकतो, कारण ते काही सनमाईट नाही आहे. पण छान दिसतंय. चला आता झालंय का ऑमलेट?
उलट गेले. मग
कर बंद आता गॅस. झालंय आता, घे काढून.
नाही, ते पोळ्या पण थोड्या गरम करायच्या आहे ना.
घे ना पोळ्या. करायचे आहे का गरम?
हो मग.
पोळ्या गरम करायच्या मग गॅस पेटवायला लागेल.
सगळ्या मावशीला, ताईंला, काकांना, दादांना, आजीला, बाबांना, सगळ्यांना गुड आफ्टरनून.
आजीला, बाबाला. दुपार झालेली ना? नाही, 4 वाजून गेले. अरे 5 वाजत आलेले.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग.
हो. हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून बरंच काम होतं, त्यामुळे आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पूजा पण आज ना हप्ते घेऊन आलेली आहे. कशासाठी आली आहे पुढे व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर आता ती थोडंसं फ्रेश होते, आवरते, तिचा लुक पण तुम्हाला दाखवते आणि मग आपण बोलूच परत. मस्त माझ्यासाठी ताक बनवलं मी.
मला पण प्यायचं.
तिथं आहे बाई त्या भांड्यात मिक्सरच्या. छान झाले.
या सगळ्यांनी ताक प्यायला.
तुझे टॉप सर्वांना आवडले.
मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्या, छान छान होत्या.
सर्व विचारताय तुला कुठून घेतले टॉप, जीन्स.
दुकानाचं नाव ना आठवत नाहीये, पण मी नाशिकमधूनच घेतले.
बरं बरं, ठीक आहे.
मस्त होतं.
छान होतं. मी जिरा पावडर टाकली आहे, मीठ टाकलंय.
मस्त होतं.
तुला नाही आवडत ना जिरा टाकून?
मला साखर टाकून प्लेन ताक आवडतं.
आवरली का तुझी तयारी झाली ना?
हो, तुमची झाली का?
हे काय पप्पा तर रेडीच आहे कधीचे.
तू हो ना मग रेडी.
म्हणजे मी तुला काही नीट नाही रेडी होईल दिसते का?
नाही नाही, तू ताक पिती ना, मग तुझं झालं की जाऊ आपण.
मी रेडीच होऊन बसलेली, पण तुझं आवरत होतं म्हणून ताक घेतलंय. चला निघा.
जास्त काही लांब जायचं नव्हतं, जवळच जायचं होतं बसस्टँडवरती. तर आम्ही गाडी न आणता पायी पायी चालू होतो. इथं आल्यानंतर आम्ही महावीर ज्वेलर्समध्ये आलो आहे. आता तुम्हाला समजलंच असेल इथं आम्ही कशासाठी आलो आहे. तर पूजाच्या पप्पांना इथे अंगठी बघतोय आम्ही आणि ही अंगठी पूजा स्वतः तिच्या पेमेंटमधूनच घेते, मी पण घेत नाही आणि मिस्टरही घेत नाही. तिला तिच्या पप्पांना अंगठी बघायची होती. बऱ्याच अंगठ्या इथे आम्ही बघितल्या, त्यातली एक पसंत पडली, पण ती थोडी सैल होती. तर ते बोलले की 2 दिवसांनी या, तुमच्या मापाची बनवून ठेवू. त्यानंतर मग आम्ही दोघी पण मार्केटला आलो. पूजाचे पप्पा गेले होते घरी निघून. त्यानंतर मग आम्ही दोघी पण या साडीच्या शॉपमध्ये आलो आणि सिन्नरमधली मोठी मोठी शॉप आहे ना साडीची, तर ती शुक्रवारी बंद असतात. त्यामुळे मग आम्ही या छोट्याशा साडीच्या शॉपमध्ये आलो. पण इथं पण साड्या ना खूप सुंदर सुंदर होत्या आणि पूजाच मला साडी घेणार होती, कारण ती मागच्याच महिन्यामध्ये साडी घेणार होती मला तिचं पहिलं पेमेंट झाल्यावर. पण मीच तिला बोलली की माझा बड्डे आहे पुढच्या महिन्यामध्ये, तेव्हा तू मला साडी घे. आणि माझ्याकडे पैठणी नव्हती, त्यामुळे ती मला आहे ना पैठणीच बघत होती. म्हणून मग आम्ही इथे ना बऱ्याच पैठण्या बघितल्या, छान छान होत्या सर्व.
दाखव.
मामा, वरून बंडल काढा त्याच्या.
हा कलर कसा वाटतो? कारण हा कलर नाहीच आहे माझ्याकडे ना. कशी दिसते? मोरपंखी आहे ना?
पैठणी.
चिंतामणी.
मोरपंखी आहे ती, चिंतामणी दिसते.
आणि म्हणजे अंगावर टाकल्यानंतर एवढी हेवी नाही आहे, जड नाही एवढी. हा पिस्ता कलर आहे ना. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी इथे आम्ही बघितल्या, पण माझ्याकडे जो कलर नाही ना त्याच कलरची साडी मला घ्यायची होती. तर इथे मी 2 कलर्स काढलेले, एक चिंतामणी आणि एक मोरपंखी. तर दोन्ही पण चांगले होते आणि मला पैठणी कॉन्ट्रॅक्ट्समध्येच घ्यायची होती. म्हणजे मला साडीसारखाच ब्लाऊज पीस अजिबात आवडत नाही. ब्लाऊज पीसचा कलर वेगळा पाहिजे आणि साडीचा पदरचा कलर वेगळा पाहिजे. असं असलं ना तर छान दिसतं. तर मी त्याच प्रकारे बघत होती आणि इथे कॉन्ट्रास्टमध्ये सर्व काही पैठणी होती. साडी खरेदी केली आणि त्यानंतर आम्ही दोघी पण इथे पिझ्झा शॉपमध्ये आलो. इथं आल्यानंतर आम्ही राहुलला आणि राहुलच्या पप्पांना पण कॉल केला होता. तर राहुलचे पप्पा काही आले नाही, पण राहुल आला होता. आणि मिस्टरांना पिझ्झा बर्गर अशा वस्तू काही आवडत नाही, तर मग आम्ही तिघांनी पिझ्झा आणि बर्गर ऑर्डर केला. तर इथे राहुलला पूजा विचारत होती तुला काय घ्यायचं, कारण आम्हाला दोघांना तिने काही ना काही घेतलं होतं, तर तोच राहिलेला होता.
पिझ्झा म्हटलं ना सर्वात जास्त मुलांना खूप आवडतो आणि मी पहिल्यांदा पिझ्झा खायला आली होती या शॉपमध्ये, ते पण मुलांसोबत. तसं तर मी कधी एकटी असे पदार्थ खायला बाहेर येतच नाही, कारण मिस्टरांना आवडत नाही, मुलांना आवडतात. त्यामुळे मग कधीतरी मी मुलांसोबत आली ना मार्केटला तरच असे पदार्थ खाते. आणि खरंच पिझ्झा खूप टेस्टी होता, खूप भारी होता, भरपूर सारं चीज होतं त्यावरती. तर चला आता पिझ्झा खाल्ल्यानंतर मग पूजा घरी निघून आली आणि राहुल आणि मी आम्ही दोघे पण इथे कपड्याच्या शॉपमध्ये आलो, कारण राहुल आहे ना टी शर्ट बघायचे होते मला. तर पूजानेच पैसे दिले होते त्याला कपडे घेण्यासाठी, पण तो बोलला की मी रेग्युलर वापरण्यासाठी इथे टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घेतो. छान दिसतोय,
भारी दिसतोय ना. चांगलं आहे ना?
छान वाटतोय तुला, छान पण दिसतोय, कलर पण मस्त आहे.
550 से 600 पर्यंत
हा पण एकदम भारी दिसतोय.
1000 1100 11 1100.
दोन्ही घेऊन टाक, चल. टी शर्ट घेतले आणि त्यानंतर मग आम्ही इथे शूजच्या शॉपमध्ये आलो, कारण राहुलला आहे ना रेग्युलर वापरण्यासाठी चप्पल बघायची होती. तर त्याने ना इथे दोन कलर्स काढले होते, मला ब्ल्यू आवडली, त्याला ब्लॅक आवडली, पण मग त्याने ब्लॅक घेतली.
काय रे, काय आणलं?
तुम्हाला आणले गरम गरम समोसे. तुम्हाला बर्गर पिझ्झा आवडला असता का?
नाही, हे पिझ्झा
मला माहिती होतं मिस्टरांना बर्गर पिझ्झा असं काही आवडत नाही, समोसा सँडविच कचोरी असं आवडतं. तर मी समोसे घेऊन आले गरम गरम तुम्हाला, कारण खूप उशीर झाला आम्हाला मार्केटमधून घरी यायला. तर म्हटलं आता स्वयंपाकाला उशीर होणार आहे तर थोडंफार खाऊन घेऊ. आम्ही पिझ्झा खाल्ला, मस्त होता, मला तो खूप आवडला. आणि मिस्टरांसाठी समोसे आणले. आणि काय काय शॉपिंग केली मी दाखवणार आहे. काही म्हणजे जास्त काही केली नाही, तुम्ही बघितलंच. राहुलसाठी दोन टी शर्ट आणले, ते पण पूजानेच घेतले, तिने पैसे दिले होते. आणि चप्पल आणली बस. आणि राहुलला आहे ना दोन टी शर्ट आणले मी, तर तुम्ही बघितलेच त्याने घातले होते, खूप सुंदर दिसत होते त्याला. आणि कपडा बघा इतका सुंदर आहे ना, मस्त आहे.
कपडा पण छान आहे आणि असे कलर राहून वापरले पण नव्हते, रेग्युलर वापरण्यासाठीच त्यांनी घेतले. पूजा त्याला ड्रेस घेत होती, पण हा बोलला की मला ड्रेस नको, टी शर्ट घे. तर हे 400 रुपयाला एक, दोन आणले, <laughs> 700 रुपये दिले त्यांना. आणि मला साडी आणली. तुम्हाला सर्वांना बघायची असेल माझी साडी कशी आणली, मिस्टरांना पण दाखवते. पूजाने मला साडी घेतली, बघितली?
बघितली मी. हा, दोन्ही साड्या बघितल्या.
पूजा आमच्या आधी घरी निघून आली होती, कारण ती काय आमच्यासोबत आली नाही. तर ही बघा, ही माझी साडी पैठणी आहे. मला आहे ना पैठणी नव्हतीच माझ्याकडे, तर मी घेतली. खूप सुंदर आहे, मला कलर पण खूप आवडला आणि खूप मस्त आहे. तर जवळून दाखवते मी तुम्हाला. पदरावर पण मोर आहे याच्या. तर हे बघा, मोर आहे पदरावरती असे. आणि संपूर्ण साडीवर आहे ना अशी डिझाईन आहे, बुट्टी आहे, गोल्डन कलरचे फुलं आहे छोटे छोटे. तर संपूर्ण साडीवरती येते आणि खूप छान आहे ही साडी, मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पूजाने मला घेतली आहे, माझ्या बर्थडेला घेतलेली आहे, कारण माझा बर्थडे 24 फेब्रुवारीला असतो. पण ती बोलली की लवकर घेऊ आपण, त्याचं ब्लाऊज पण शिवून भेटलं पाहिजे ना, त्यामुळे मग आम्ही घेतली साडी. साडी घेण्यासाठीच घरी आली होती लवकर. तर मग आता माझी ही शॉपिंग झालेली आहे आणि जास्त काही शॉपिंग केली नाही आम्ही. मोरपंखी कलरची साडी आहे, पण यामध्ये कलर थोडा वेगळा दिसतोय मोबाईलमध्ये. आणि साडीचा पदर किनार रेडमध्येच आलेली आहे. आता साडीची प्राईस सर्वांना बघायची असेल, साडीची प्राईस 2210 साडीची प्राईस आहे ही पैठणीची. तर ही माझी साडी आणि पूजाने तिच्या पप्पांना सोन्याची अंगठी घेतली आहे. तर ती अंगठी ना त्यांनी घातली, त्यांना जी आवडली त्यांनी ती बोटात घातली, पण ती थोडी सैल होती. तर ते बोलले की आम्ही तुम्हाला त्याच डिझाईनमध्ये दुसरे करून देतो, त्यामुळे मग आम्ही ती तिथेच ठेवली. 2 दिवसांनी भेटणार आहे अंगठी, तेव्हा मग तुम्हाला दिसेल, त्यामुळे मग ती काही आणली नाही. तर चला, आजची आमची ही सर्व काही खरेदी झाली आणि तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आता इथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.